अमेरिकेची जी डी पी ही भारताच्या आठ पट जास्त आहे. बाहेरच्या देशातून लोक भारतामध्ये वैद्यकीय सेवा घेण्यासाठी येतात, ही अभिमानाची गोष्ट आहे. अनेक सरकारी इस्पितळांची आपण अवस्था अशी पाहतो की तिथे एक तर पुरेसे मनुष्यबळ नसतं, डॉक्टरची संख्या खूप कमी आहे. ज्या आपल्या व्यवस्था आहेत त्या भक्कम केल्या पाहिजे, तिथे पुरेसे डॉक्टर दिले पाहिजेत. पॉईंट सहा इतके डॉक्टर आपल्या भारतात आहेत. फुफ्फुसांचे आजार खूप मोठ्या प्रमाणात वाढले, कारण आपल्या देशामध्ये प्रदूषण खूप वाढत चाललेलं आहे. पीपल्स मुवमेंट किंवा जयहिंद लोकचळवळ याबाबत आरोग्याची चळवळ इनिशिएट करू इच्छिते. सुदृढ समाजव्यवस्थेमध्ये सर्वांसाठी आरोग्याच्या सुविधा मोफत अथवा माफक दरामध्ये मिळणं हे खूप गरजेचं असतं. आज भारतामधली आरोग्यव्यवस्था जर लक्षात घेतली तर भारताच्या आरोग्यव्यवस्थेचे दोन भाग झालेले आपण पाहतोय. एक म्हणजे शहरामध्ये अत्याधुनिक सुविधा असलेलं प्रगत असं वैद्यकीय तंत्रज्ञान उपलब्ध आहे, हॉस्पिटलची संख्याही पुरेशी आहे. इतकंच नव्हे तर बाहेरच्या देशातून लोक भारतामध्ये वैद्यकीय सेवा घेण्यासाठी येतात, ही अभिमानाची गोष्ट आहे. परंतु दुसरी बाजू जर आपण पाहिली तर लॅन्सेट हे जे काही आमच्या वैद्यकीय क्षेत्रातलं एक मोठं एक नामा नामांकित असं मासिक आहे, त्यामध्ये भारताच्या आरोग्यव्यवस्थेबद्दल खूप चिंताजनक असं चित्र वर्णन करण्यात आलं. आज आपण बघतो की मी म्हटलं की सार्वजनिक आरोग्यव्यवस्था किंवा शासकीय आरोग्यव्यवस्था जी आहे ती साधारणपणे प्राथमिक आरोग्य केंद्र, सब सेंटर्स, नंतर district sub sub district hospitals आणि सिव्हिल हॉस्पिटल अशा पद्धतीने त्याची रचना केली आहे. तर यामध्ये जे निष्कर्ष आले तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि हे जे काही उपकेंद्र आहेत त्यातले फक्त अकरा टक्के फक्त अकरा टक्के केंद्र हे स्टँडर्ड ज्याला म्हणता येईल किंवा योग्य रीतीने चालू आहेत. अनेक सरकारी इस्पितळांची आपण अवस्था अशी पाहतो की तिथे एक तर पुरेसे मनुष्यबळ नसतं, डॉक्टरची संख्या खूप कमी आहे, तज्ज्ञ डॉक्टरांची संख्या कमी आहे, एम आर आय आहे तर रेडिओलॉजिस्ट नाही, जी उपकरणं आहेत त्यांची अवस्थासुद्धा चांगली नसते, ते बरेचसे निकामी असतात किंवा नादुरुस्त असतात आणि त्यामुळे सामान्य माणसाला शासकीय रुग्णालयामध्ये जाण्याचा एक विश्वास वाटत नाही. त्यामुळे आज आम्ही बघतोय की भारतामध्ये ऐंशी टक्के जवळजवळ ऐंशी टक्के आरोग्यसेवा ह्या खाजगी हॉस्पिटलच्या माध्यमातून पुरे होतात आणि शासकीय इस्पितळातनं फक्त वीस टक्के आरोग्यसेवा त्या ठिकाणी उपलब्ध होतात. शासकीय इस्पितळांनी लसीकरणाच्या बाबतीत चांगलं काम केलं, काही गोष्टी मान्य कराव्याच लागतील. नेटवर्कही खूप निर्माण झालेलं आहे, परंतु त्याद्वारे ज्या योग्य पद्धतीने गरीब लोकांना ट्रीटमेंट मिळायला पाहिजे ती दुर्दैवाने मिळत नाही असं आपल्या लक्षात येतं. भारतामध्ये दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे की अद्यापही क्षय, मलेरिया किंवा त्याला आपण हगवण किंवा डायरिया म्हणतो, अद्यापही हे जे आजार हे प्रगत राष्ट्रांना तर नामशेष झाले, ते अद्यापही आज आमच्या देशामध्ये लाखो लोकांचा बळी त्या ठिकाणी घेतात. कुपोषणाची समस्या विशेषतः दुर्गम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये अद्यापही आम्ही त्या ठिकाणी सोडू शकलो नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर आपण जेव्हा त्या पाठीमागच्या कारणांचा विचार करतो तेव्हा निश्चितपणाने सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या देशामध्ये आरोग्याच्या व्यवस्थेवर खूप कमी खर्च केला जातो. जागतिक मापदंड असं सांगतो की साधारणपणे तुमच्या जी डी पीच्या पाच टक्के खर्च आपण आरोग्य व्यवस्थेवर केला पाहिजे, परंतु आमच्या देशामध्ये तो दोन टक्के, कधी अडीच टक्के इथपर्यंतच तो खर्च होतो. तर जी डी पीच्या प्रमाणात खर्च करणे हे सुद्धा एक थोडंसं समजावून घेण्याचा विषय आहे. आता अमेरिका आहे, अमेरिका त्याच्या जी डी पीच्या खूप जास्त खर्च करतात, दहा टक्के पंधरा टक्के खर्च करतात. परंतु अमेरिकेशी जेव्हा आपण तुलना करतो तर अमेरिकेची जी डी पी ही भारताच्या आठ पट जास्त आहे, भारताच्या उत्पन्नाच्या आठ पट जास्त आहे आणि अमेरिकेची लोकसंख्या ही भारताच्या पंचवीस टक्केच आहे. तेव्हा दरडोई किती खर्च होतो हे खऱ्या अर्थाने मापदंड पाहिलं पाहिजे. आणि असा मापदंड आपण जेव्हा पाहतो तर ते अत्यंत शॉकिंग आहे. भारतामध्ये एका व्यक्तीच्या पाठीमागे साधारणपणे वीस पंचवीस डॉलर असा खर्च केला जातो आणि तोच अमेरिकेमध्ये चार हजार डॉलरपर्यंत खर्च केला जातो. म्हणजे हे जे व्यस्त प्रमाण आपण पाहतो हे त्याचं एक मूळ कारण आहे. आणि जी काही एक लोकांमध्ये त्या निमित्ताने आपण एक त्यांच्या आरोग्याकडे अक्षम्य असं दुर्लक्ष शासनाचं होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. यावरच्या उपाययोजनांमध्ये मी म्हणेन की एकतर शासकीय ज्या आपल्या व्यवस्था आहेत त्या भक्कम केल्या पाहिजे, तिथे पुरेसे डॉक्टर दिले पाहिजेत. म्हणजे जगामध्ये इतर रा राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आपल्याला प्रत्येक हजार पॉप्युलेशनच्या मागे फक्त पॉईंट सहा पर्सेंट एवढे पॉईंट सहा इतके डॉक्टर आपल्या भारतात आहेत. ते अन्य राष्ट्रांमध्ये प्रगत राष्ट्र तर खूपच आहेत, परंतु आपल्यापेक्षाही अप्रगत जे राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांचं प्रमाण दीड कुठे दोन इथपर्यंत आहे. त्यामुळे डॉक्टर असतील किंवा जो काही पॅरा मेडिकल स्टाफ असतो, नर्सेस आहेत, आरोग्यसेवक आहेत, यांचं त्या ठिकाणी पुरेसं मनुष्यबळ उपलब्ध झालं पाहिजे. मगाशी म्हटल्याप्रमाणे आरोग्यावरचा खर्च त्या ठिकाणी वाढला पाहिजे आणि जे एक सक्षम अशी हेल्थ इन्शुरन्स ज्याला म्हणतो, आरोग्य विमा, शासनाने विशेषतः महाराष्ट्रामध्ये महात्मा फुले जीवनदायी योजना जी आहे ती चांगलीच योजना आहे, त्याबद्दल शासनाचं अभिनंदनही केलं पाहिजे. परंतु ती पुरेशी आहे का? ती पुरेशी नाही, कारण तिच्यामध्ये अनेक आजारांचा समावेश नाही आहे. त्यामध्ये इन्शुरन्स कंपन्यांचे प्रीमियम दिले जातात चांगले, परंतु जे पॅकेजेस आहेत ते इतके कमी असतात की मग तिथे त्या ज्या हॉस्पिटल त्या सुविधा पुरवतात त्यांनाही ते पुरेसे नसतात. आणि मग कुठेतरी शासनाच्या योजनेत बसवण्यासाठी निकृष्ट दर्जाचं किंवा निकृष्ट म्हणण्यापेक्षा कमी दर्जाचं म्हणूया की अशा प्रकारच्या त्या ठिकाणी गोष्टी वापरल्या जाण्याची भीती असते. आणि म्हणून आपण यामध्ये एक सक्षम असा आरोग्य विमा हे खूपसुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट असं मला वाटतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज भारतामध्ये जसं मी सांगितलं की साथीच्या आजारांबद्दल बोललो, त्याचप्रमाणे भारतामध्ये हृदयविकार असेल किंवा ज्याला आपण पॅरालिसिसचे अटॅक म्हणतो की ते ते आजार असतील, मेंदूमध्ये रक्तस्राव होण्याचं प्रमाण असेल किंवा कॅन्सरसारखा आजार आहे, किडनीचे आजारसुद्धा त्या ठिकाणी वाढत चालले, फुफ्फुसांचे आजार खूप मोठ्या प्रमाणात वाढले, कारण आपल्या देशामध्ये प्रदूषण खूप वाढत चाललेलं आहे आणि मानसिक आजारांचंही प्रमाण खूप वाढत आहे अतिशय. म्हणजे ह्या आणि सगळ्यात मोठा किलर ज्याला आपण म्हणूया की सगळ्यात मोठं मृत्यूचं कारण असा आजार आहे तो पूर्णतः मानवनिर्मित आहे, तो म्हणजे ॲक्सिडेंट्स. ॲक्सिडेंटचं रोड ॲक्सिडेंटचं प्रमाण प्रचंड भारतामध्ये वाढलं. खूप चिंताजनक अशा बाबी ह्या सर्व आहेत. आणि म्हणून यामध्ये ज्याला आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणतो, प्रिव्हेंटिव्ह हेल्थकेअर, हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून या सर्व बाबीमध्ये विचार करत असताना आरोग्याच्या मध्ये एकतर शासनाच्या भूमिका यासाठी जयहिंद लोकचळवळ अभ्यासपूर्ण मांडणी शासनाकडे करून शासनामध्ये लोकांमध्ये जनजागृती निर्माण करून शासनाला आरोग्यावरचा खर्च वाढवण्यासाठी आणि आरोग्याच्या बाबत योग्य ते धोरणात्मक पावलं उचलण्यासाठी शासनाचा पाठपुरावा करेल. शासनाला विधायक सूचना देखील त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्यासाठी एक अभ्यासगट तयार करून ज्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स असतील, समाज सुधारक असतील, समाजामध्ये समाजसेवी संस्था असतील, ते एक आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. ते केलेलं आहे, परंतु त्याचा पाठपुरावा प्रभावीपणे करणं गरजेचं असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी आपल्याला जयहिंद लोकचळवळ असं मानते की कॅच देम यंग, अगदी लहान वयापासून विशेषतः शाळेमध्ये जी मुलं आहेत त्यांना हे सर्व गोष्टी आपण समजावून सांगितल्या पाहिजे. कारण आज मी बघतोय की तरुण मुलांमध्ये अगदी वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस अशा वयोगटामध्ये तीव्र स्वरूपाचे हृदयाचा झटक्याने अनेक तरुण मृत्युमुखी पडताना मी बघतोय किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव होताना आम्ही बघतोय आणि म्हणून किंवा ॲक्सिडेंटच्याही बाबतीत. तर यामध्ये या सर्व ज्याला आपण म्हणूया की मोठ्या प्रमाणावर मान मनुष्याचा बळ घेणारे जे आजार आहेत तर त्यांचं कारण मीमांसा लहान वयातच मुलां त्याच्याबाबत मुलांच्या मनामध्ये त्या सर्व गोष्टी, मग योग्य आहार असेल, योग्य व्यायाम असेल किंवा आता आपल्याकडे मिठाचं प्रमाण खूप आपण अतिरिक्त मीठ खाल्लं जातं आपल्या देशात, त्याबद्दलच्या सूचना असतील किंवा हे ज्याला आपण हे फ्रीजमध्ये स्टोअर फूड असेल, या सर्व गोष्टी कशा टाळता येतील यासाठी लहान मुलांपासून कॅच देम यंग, त्यांना याबाबतची जागृती, त्यांना त्याबाबत तयार करणं हा जयहिंदचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे या लहान मुलांच्या माध्यमातून, कारण मोठी माणसं लवकर ऐकत नसतात, त्यांना ज्या काही चुकीच्या सवयी लागल्या त्या बदलण्याची त्यांची मानसिकता नसते, तर या लहान मुलांच्या माध्यमातून त्यांच्या परिवारापर्यंत किंवा त्यांच्या समाजापर्यंत पोहोचण्यासाठी या मुलांना हेल्थ एज्युकेटर म्हणून आपल्याला त्यां त्या तरुण मुलांना किंवा शाळेतल्या मुलांना आपल्याला त्यांच्यासाठी करता येईल. तेव्हा Jaihind People's Movement किंवा जयहिंद लोकचळवळ याबाबत आरोग्याची चळवळ इनिशिएट करू इच्छिते. त्या पद्धतीने आमचा सिलेबस आम्ही मुलांसाठी करत आहोत या सर्व विविध आजारांच्याबद्दलची जागृती निर्माण करण्यासाठी. मित्रांनो, एक आरोग्यदायी समाज, कारण आज भारत हा तरुणांचा देश आहे, मग त्याला यंग इंडिया म्हणायचं का सिक इंडिया म्हणायचं? कारण आज जगामध्ये सर्वात अधिक हृदयाचं प्रमाण भारतात आहे, जगात सर्वात आधी डायबिटीसचं प्रमाण भारतामध्ये आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण सर्वात आधी आहे आणि या स आणि कुपोषणाचं प्रमाण अधिक आहे. तर या सर्व पार्श्वभूमीवर हेल्दी इंडिया, यंग इंडिया हे आपलं रूप निर्माण करण्यासाठी जयहिंद चळवळ ही त्या ठिकाणी काम करत आहे आणि भविष्यामध्ये त्याला अधिक गती देणार आहे. आरोग्य व्यवस्थेचा चर्चा करत असताना महिलांचं आरोग्य हा देखील एक अत्यंत गंभीर विषय आहे. महिलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असणं किंवा महिलांमध्ये असलेले स्तनाचे आणि गर्भाशयाच्या पिशवीचे कॅन्सर यांचं अत्यंत वाढत चाललेलं प्रमाण, या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहे.
त्याचप्रमाणे माता म्हणजे प्रसूतीच्या दरम्यान होणाऱ्या मातांच्या मृत्यूचं प्रमाण हे तर खरं खूप अद्यापही त्याच्यावर खूप काम करण्याची गरज आहे, त्याचंही प्रमाण चिंताजनक आहे. तसंच पाच वर्षाच्या आतील मुलांचा म्हणजे बालमृत्यू ज्याला आपण म्हणतो त्याचंही प्रमाण जगाच्या इतर राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आपल्याकडे खूप अधिक आहे. तेव्हा माता बाल मृत्यू हे सुद्धा काळजीची कारणं आहेत, त्याच्यावरही काम अधिक काम होण्याची गरज त्या ठिकाणी आहे. मी म्हटलं की खाजगी सेवेतच लोकांना जावं लागतं, कारण एक तर शासकीय हॉस्पिटलवर असलेला विश्वास, कमी विश्वास आणि त्या खाजगी हॉस्पिटलमधले आरोग्य सुविधा ज्या आहेत, कारण अनेक लोकांनी अजूनही म्हणजे शासनाने पुरवलेला आरोग्य विमा आहे, परंतु बरेचसे मोठे हॉस्पिटल ह्या ह्या कारण शासनाचे पॅकेजेस अत्यंत कमी असल्यामुळे बरेच मोठे हॉस्पिटल्स हे टाळतात, विशेषतः कॉर्पोरेट हॉस्पिटल. आणि तिथे गेल्यानंतर लोकांना जो खर्च होतो तो इतका जास्त असतो, त्यामुळे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय येतो त्याच्या विविध कारणांचा विचार केला जातो, त्यावेळेस हे देखील एक कारण खूप महत्त्वाचं आहे की त्यांचा अचानकपणे उद्भवणाऱ्या आजारांना उपचार करण्यासाठी जो प्रचंड खर्च त्यांचा होतो, त्यामुळे त्यांना खाजगी सावकाराकडे जात जावं लागतं आणि त्यातून त्यांची आर्थिक घडी ही पूर्णतः उद्ध्वस्त होते आणि त्यातून नैराश्यातून सुद्धा म्हणजे एक तर त्यांच्या कुटुंबाच्या बाकीच्या ज्या गोष्टी असतात, मुलांचं शिक्षण किंवा अन्य गोष्टी असतात, त्याच्याकडे ते लक्ष देऊ शकत नाहीत आणि मग याच्यातूनच या नैराश्यातून सुद्धा आत्महत्यांचं प्रमाण वाढतं.